आणि आता एक महत्त्वाची बातमी नगरमधून. Sangram Jagtap हे राष्ट्रवादीचे उमेदवार असतील. सुजय विखे यांच्या विरोधात Sangram Jagtap उभे राहणारे. दक्षिण नगरमधून राष्ट्रवादीचा हा उमेदवार जाहीर झालेला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून. दीपक, आता नगरमधून सुजय विखेंविरोधात Sangram Jagtap अशी लढत रंगणार आहे. काय अधिक माहिती आहे, कशी असेल ही लढत?
हेमाली, सुजय विखे यांच्या भाजप प्रवेशानंतर त्या ठिकाणी सुजय विखे यांना टक्कर देणारा उमेदवार शोधण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसने ठरवलं होता. याच्यात प्रामुख्याने नगरबाबत जी शरद पवारांनी बैठक घेतली होती साधारणतः आठवड्यापूर्वी, त्या बैठकीमध्ये दोन नावं पुढे आली होती. एक होता अरुण काका जगताप आणि दुसरं होतं त्यांचेच पुत्र Sangram Jagtap यांचा. आणि या दोन नावांमध्ये Sangram Jagtap यांचं नाव राष्ट्रवादी काँग्रेसने नगरच्या उमेदवारीसाठी निवडलेलं आहे. याच्या मागची गणित आहेत ती म्हणजे Sangram Jagtap हे तरुण आहेत, त्यामुळे सुजय विखेंचा तरुणाच्या समोर तरुण उभा करून एक तुल्यबळ मुकाबला होईल असा राष्ट्रवादीचा होर आहे. त्याचबरोबर Sangram Jagtap हे भाजपचे आमदार जे आहेत, स्थानिक आमदार शिवाजी कर्डिले त्यांचे जावई आहेत आणि राष्ट्रवादीला असं वाटतंय की शिवाजी कर्डिले हे आतून Sangram Jagtap म्हणजे त्यांच्या जावयाला मदत करतील, त्यामुळे त्याचा फायदा हा राष्ट्रवादी काँग्रेसला होईल आणि Sangram Jagtap यांना उमेदवारी देण्यामागे हेही कारण आहे. त्याचबरोबर विखे पाटील यांच्या विरोधात जे जे नगरमध्ये गट आहेत त्या गट सुद्धा Sangram Jagtap यांच्या मागे उभे राहतील असं राष्ट्रवादीला वाटतंय आणि तसा प्रयत्न जो आहे तो पक्षाने सुरू केलेला आहे. आणि Sangram Jagtap यांना हे जेव्हा नगरमध्ये शिवसैनिकांच्या हत्येनंतर दंगल घडली होती, त्या दंगलीमध्ये त्यांना तुरुंगवासही झाला होता, त्याच्यानंतर ते चर्चेत आले होते. आता राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना नगरच्या लोकसभेच्या रिंगणात उतरवलेलं आहे सुजय विखेंचा मुकाबला करण्यासाठी आणि राष्ट्रवादीचा प्रयत्न आहे की ही लढत जी आहे ती लढत अगदी तुल्यबळ लढत व्हावी आणि तसा प्रयत्न जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसने सुरू केलेला आहे आणि त्याच्यासाठीच तरुण चेहरा जो आहे तो नगरच्या रिंगणात उतरवलेला आहे. हेमंत,
धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. दक्षिण नगरमधून आता राष्ट्रवादीनं आपला उमेदवार जाहीर केला आणि तो म्हणजे Sangram Jagtap. तेव्हा भाजपाच्या सुजय विखेंना Sangram Jagtap टक्कर देणार आहेत लोकसभा निवडणुकीमध्ये.